नमस्कार, मी गौरी देशपांडे. आध्यात्मिक उन्नतीचा मूलमंत्र या चॅनलमध्ये मी आपले हार्दिक स्वागत करते. गणेश जयंती माघ शुद्ध चतुर्थीस गजाननाचा जन्म झाला. गणपती हा शंकर पार्वतीचा मुलगा. पुराणातून त्याच्या जन्माच्या वेगवेगळ्या कथा मिळतात. पार्वतीने आपल्या अंगावरील उटण्याच्या साहाय्याने एक मूर्ती तयार केली आणि ती जीव ओतला. द्वाररक्षकाचे काम करणाऱ्या या मूर्तीने प्रत्यक्ष शंकरांना मज्जाव केला. तेव्हा शंकराने त्रिशूळाने त्याचे मस्तक उडवले. पार्वतीच्या हट्टाने शंकराने हत्तीचे मस्तक आणून बसवले. तोच हा गणपती. गजानन, विनायक, एकदंत, लंबोदर अशा अनेक नावांनी हा गणपती ओळखला जातो. महाभारताच्या वेळी हा गणपती व्यासांचा लेखक झाला. आपण त्याला सुखकर्ता दुःखहर्ता मानतो. कोणतेही कार्य सुरू करण्यापूर्वी गणेशाची पूजा करतात. विनायक चतुर्थी हे व्रत श्रावण महिन्याच्या चतुर्थीपासून सुरू करतात व माघ चतुर्थीला त्याची सांगता म्हणजे व्रत संपूर्ण होते. हेच कहाणी म्हणून सांगायचे तर ऐका देवा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे, उदकांचे तळे, बेलवृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रवळे, मनाचा गणेश मनी बसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावणाच्या चौथी घ्यावा, माघी चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावे? पशा पायलीचे पीठ कांडावे, अठरा लाडू करावे, सहा देवाला, सहा ब्राह्मणाला, सहाचे सहकुटुंबी भोजन करावे. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतिले लाभिजे, मन कामना कार्यसिद्धी निर्विघ्न करीजे. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. माघी गणपतीचा उत्सव मोरगाव गणपतीपुळे येथे मोठ्या विशेषत्वाने साजरा होतो. गावोगावी गणेश जयंती साजरी केली जाते. बदलापूरचा माघी गणपतीचा उत्सव व जत्रा सर्वश्रुत आहे. गणेश जयंतीच्या या सणाने आपल्या आयुष्यात सुख समृद्धी व आनंद नांदो हीच विनायकाचरणी प्रार्थना. ओम गं गणपतये नमः. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन आध्यात्मिक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.